करते ती घरात बसते ती बाहेर.
हाय हॅलो नमस्कार, मी अनिता तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आजच्या ह्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आजचा हा व्लॉग आहे ज्या दिवशी गावाच्या जत्रेचा तिसरा दिवस होता आणि घरीसुद्धा आमच्याकडे आज सवासणींचा कार्यक्रम होता, त्यामुळे इथे गावात छान दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही घरी गेलो, कारण घरी आज सवासणींचा प्रोग्राम होता.
घरात बसते ती बाहेरच बसते.
दुपारीच सगळी तयारी झाली होती आवरून, पण संध्याकाळी आम्ही जाणार होतो, सवासणी संध्याकाळच्या होत्या. आणि हा सवासणींचा कार्यक्रम आमच्या जुन्या घरी म्हणजे माझ्या आजोबांच्या घरी, जिथे आता माझे काका काकी राहतात तिथे होता.
कावळा आलाय व्हय, आमच्याकडे कावळा असतो, चिमणी असती, सगळी आहे ती. आणि खबर राजहंस आहे.
कुठले प्राणी पाहिजे?
हो, हो, ते बघितलं का? हो, हो, इकडे काय बघ.
ते हंगू बघतोय तिकडं. हे बघ डक. कुठे आहे डक? कुठे आहे डक? कसा आहे डक?
आता चष्मा घातला व्हय?
चला आधी देवळात जाऊ.
तुमचाच टाकायचं. हा, आमच्या वहिनी
अहो, मामी दूध काढायचं.
आमच्या वहिनी बघा किती काम करतात.
मामी
हा? काय
भवानीला जायचंय.
हो का? नाही, लांबूनच घेतो आम्ही. बस झालं. मीच लय वर्षाने आले.
ताई स्माइल द्या जरा. किती सुंदर दिसताय, लय भारी दिसते, एक नंबर.
आणि हे जे बघताय ते आमचं जुनं घर आहे, जिथे मी प्रत्येक उन्हाळ्याच्या सुट्टीत येऊन दोन दोन महिने खूप मज्जा केलेली आहे.
मग
या घराबरोबर आमच्या म्हणजे माझ्या आणि माझ्या
केवढा मोठा बिझनेस आहे आमच्या जाऊबाईंचा, बघा बघा बघा
आळूची पानं काढली.
बिझनेस.
इकडं इकडं आळूची पानं, आळूची पानं बघा आमच्याकडे.
सगळे आमच्याकडे किती बिझनेस वुमन आहेत माहितीये का गावी?
दोन दोन, एक तिकडे फोनवर बिझी आहे.
सगळ्या बिझनेस वुमनच आहेत.
नका थांब आहे, मी काढते. एक तिकडे फोनवर बिझी आहे, बिझनेस वुमन आपली. काय हो, ऐकायला येतंय, ऐकायला येतंय वाटतं. या की
त्याला उचलून घेऊ का?
तिथून. अरे बापरे, काय केलंय?
विहीर आहे.
आणि आधी आम्ही सगळे निघालो होतो देवीची ओटी भरायला, ज्या देवीचं मंदिर पुढे सरळ रस्ता जाऊन विहिरीच्या इथे आहे. इथे पण एक विहीर आहे आणि पुढची एक विहीर आहे, तिथे त्या देवीचं मंदिर आहे. भवानी आईची ओटी भरायची होती आम्हाला. जेव्हा आपण गावी जातो तेव्हा आम्ही तिथे जाऊन ओटी भरून येतो. आता तिथे मंदिराचं काम चालू आहे सध्या. आधी एक छोटं मंदिर होतं, आता त्याचं खूप मोठं मंदिर बांधतायत. सध्या अजून कन्स्ट्रक्शन पण चालू आहे तिथे. आणि हा आहे घराच्या एक्झॅक्ट समोरचा परिसर सगळा, जिकडून रस्ता आहे विहिरीकडे जायला. आणि इथे जी विहीर आहे ही खूप जुनी आहे, म्हणजे ही माझ्या लहानपणापासूनची आहे. आणि विहिरीच्या जस्ट बाजूलाच मंदिर होतं, त्याचं आता मोठं मंदिराचं इथे काम चालू आहे, जे तुम्ही बघताय ते. आम्ही जेव्हा पण येतो तिथे ओटी भरायला नक्की येतो. आणि आज तर सवासणींचा प्रोग्राम पण होता, त्यामुळे मग इथे ओटी पण भरली आणि त्याच्यानंतर घरी गेलो. सवासणींचा सगळा कार्यक्रम होता तो करण्यासाठी. गावी आल्यानंतर दिवस कसे जात आहेत हेच समजत नाहीये. दिवस एवढे पटापट निघून जात आहेत की असं वाटते की आता फक्त तीन चारच दिवस राहिलेत रिटर्न जाण्यासाठी. मग मी छान पूजा करून घेतली. मंदिराचं काम खूप छान पद्धतीने चालू आहे, पूर्ण झाल्यावर अजून खूप मस्त वाटेल. आधी छोटंसं मंदिर होतं, पण आता त्याचं एवढं छान मंदिर बांधलं, हे बघून पण खूप भारी वाटतंय. आणि चिऊला तिकडे पाया पडायचं होतं, जे काही आत्तू करते ते सगळं कॉपी कॅट ती करत होती.
गावी आल्यानंतर सगळे भाऊ, कझिन्स, वहिनी सगळे भेटतात, बहिणी, तेव्हा खूप छान वाटतं. आणि इथे तर म्हणजे जिथे जुनं घर आहे तिथे तर खूप जास्त टाईम स्पेंड केलेला आहे. खूप छान छान आठवणी आहेत. पूर्ण बालपण तिथे गेलेलं आहे आम्हा सगळ्या भावंडांचं, त्यामुळे तिथे तर खूपच भारी वाटतं. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला माझ्या सगळ्या चुलत्या आणि माझी पूर्ण फॅमिली दिसेलच पुढे. शेतात घर असल्याचा एक हा फायदा असतो की खूप मोकळं पटांगण असतं आपल्याला, आणि मोकळी आणि भरपूर जागा असल्यावर काही कार्यक्रम असल्यावर किंवा घरातल्या मुलांसाठी खूप छान वाटतं, सगळी जागा असते म्हणून. सगळ्या सवासणींच्या जेवणाची तयारी सगळी आधीच झाली होती, पण संध्याकाळी दिवे लागल्यावरती सवासणी जेवणार होत्या, त्यामुळे मग तेवढा वेळ होता म्हणून आम्ही सगळेच आलो होतो मंदिरामध्ये. गावी खरं तर खूप दिवस राहायला आवडतं, पण जॉब, ऑफिस, सुट्टी आणि आता ह्या वर्षी तर माझी मुलगी दहावीला आहे, तिचा पण सुट्ट्यांचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे जास्त दिवस राहता नाही आलं. गावी गेल्यावर मात्र सगळ्या साड्यांचा पुरेपूर यूज होतो. मी गेल्यापासून कंटिन्युअसली रोज कोणत्या ना कोणत्या कारणासाठी साडी नेसतच होती, त्यामुळे सगळ्या साड्यांचा यूज होत होता. छान दर्शन करून मग आम्ही घरी निघालो. हा सरळ रस्ता जो आहे तो घरी जातो आणि हे दोन्ही साईडला शेती आहे. इथे जी समोर झाडं दिसत आहेत तिकडेच आपलं घर आहे. इथून जे आत्ता आम्ही राहतो ते नवीन घर आहे, ते अगदी पाच मिनिटावरच आहे, अजिबात लांब नाही आहे. आणि या घरामध्ये जे काका काकी राहतात त्यांच्यासुद्धा नवीन घराचं काम सध्या चालूच आहे. घरी हळूहळू सगळ्या बायका यायला सुरुवात झाली होती, त्यामुळे मग आम्ही इथून पटापट चालत घरी पोहोचलो. गावी वारं इतकं छान सुटलं होतं, तुम्हाला बघता इथे ब्लॉगमध्ये. संध्याकाळच्या वेळेला जे इव्हिनिंग असते ना, सकाळ पहाट आणि संध्याकाळ, ही खूप भारी असते गावी. इतकं छान वाटतं ह्या वातावरणामध्ये. दुपारचे एक दोन तास सोडले तर वातावरण खूपच मस्त होतं गावी, एकदम थंड आणि एकदम शांत. खरं तर दर दोन तीन महिन्यातून एकदा तरी गावी गेलं पाहिजे असं छान वातावरणात राहायला, पण ते काही सगळ्यांना शक्य होत नाही, पण शक्य झालं तर नक्की गेलं पाहिजे.
बकीच्या बाळा किती आहेत? बकीला बाळा किती बाळा आहेत बकीला?
नाही
तीस म्हणजे आता हे तीस
टाकून देईल.
नको तुझ्या मांडीवर राहू दे जा.
घरीच आहे.
तुला नाही घेत मी, म्यावला घेते. तुझ्या मांडीवर घे ना.
तोंडाखाली घेते.
<laughs> आनंद झालाय त्याला.
आबोलीला
तू हात लाव, हात लाव.
इकडे बघ जबू, ए जबू, कशा हसतो तू?
आबोलीला पण आलते. म्हणजे ऊन जास्त असेल ना तर होतं, कारण आबोलीला आम्ही बडोद्याला गेलो.
नाही नाही, ते ह्याला कोरोनात आले ते. आणि काय झालं, कोरोना डॉक्टरकडे नेता नाही आलं. दोन
अरे ते मांजरच पळून गेलं.
त्याला झालं इन्फेक्शन.
कसला निवद म्हणजे?
इथे काकीची सगळी तयारी चालू होती नैवेद्याची वगैरे. ही माझी दोन नंबरची काकी आहे. म्हणजे सवासणी यायच्या आधी कुठे कुठे नैवेद्य ठेवायचे होते देवांना ते सगळं तिलाच माहिती असतं, त्यामुळे ती सगळं करत होती पटापट, कारण आता सवासणींना जेवायला बसवायचं होतं, त्यामुळे तिची घाई चालली होती एका साईडला. आणि इथे जेवढे दिसत आहेत तुम्हाला आजूबाजूला ते सगळ्या माझ्या काकीच आहेत. चिऊचं सगळं लक्ष मात्र म्याऊकडे होतं, तिला ती मांजरच पाहिजे होती, तिच्याच पाठी लागली होती ती गेल्यापासून. आणि मग सगळ्या बायका आल्या. ही मध्ये बसली आहे ती माझी मोठी आई आहे, म्हणजे मोठी चुलती, आणि बाकी सगळ्या माझ्या काकीच आहेत. त्यानंतर आम्ही सगळ्यांची गप्पा मारायला सुरुवात झाली. आई आल्यानंतर पुन्हा एकदा ती सगळं विचारत होती कुठे नैवेद्य ठेवलं काय, आणि सगळं गाईड करत असते ती सगळ्यांना. ती आल्यानंतर तिचंच सगळं गप्पा चालू असतात, सगळे आजूबाजूला बसून ऐकत होते. आणि वहिनींची तयारी चालू होती बायकांना जेवायला बसवण्यासाठी. हे सगळ्या बायका निवांत यासाठी बसलेत कारण सगळं रेडी होतं, फक्त जेवायला वाढायचं होतं. काही पाहुणेसुद्धा आले होते, म्हणजे माझ्या छोट्या काकीच्या, अ, दोन्ही वहिनी आल्या होत्या, म्हणजेच मा दोन मामी आल्या होत्या. त्याच्यानंतर आमच्या गप्पा चालू होत्या. मला सुद्धा तिथे, अ, आ, काकीची आणि काकीची ओटी भरायची होती आणि म्हणजे ते करायचं होतं पोशाख, त्याची मी तयारी करत होती आणि बाकी सगळे गप्पा मारत होते.
अरे वा, सबस्क्रायबर भेटलेत तुमचे.
मला काकी पुढे बसून सांगत होती की काय काय करायचं, कसं करायचं ते.
एवढीशी लाईट दिसते.
जेव्हा पूर्ण फॅमिली एकत्र भेटते तेव्हा टाईम कसा संपतो हे अजिबात कळत नाही. तसंच झालं होतं की सगळे एका एका साईडला आपल्या आपल्या गोष्टींमध्ये.
बसा की. दादा बसलं, दादा बसलं.
शाळा क्लास चालू आहे आता. दहावीला दहावीला पण
दादा.
त्याला आल्या त्या काजळ्या त्याला शाळा
लावले. जागा रे.
ती माझ्या तुझं नाव काय बघ? तुझं नाव सांग ना. मम्मा नाही, कोण आहे ते?
जबू ये इथं. आपण जय जय बाप्पा करायचं ना. मम्मा हाय. हम्म, पकड इथं. जय जय बाप्पा करा. उभी राहा, उभी राहा. उठ. हा, तू उठ उठ, मला जय जय बाप्पा करू दे. हम्म, तू कर आता बाप्पा.
पप्पाच्या पाया पड, त्या आईच्या पाया पड.
बाबांच्या पाया पड, आईच्या पाया पड,
ते टोक टोक
आईच्या पाया पड.
टोक टोक टोक. तिथं पाया पड, आईच्या पाया पडून घे.
असू दे आता, कुठे रोज पडते. म्हणते सगळ्याच्या म्हटलं कुठं रोज पडते.
पाया पडा, लय चांगलं पाया पडतं, डोकं ठेवून.
हम्म, पाया पडतो.
कधी नव्या सर्वांना पिशी घेऊन जावा.
आता बाबांच्या पाया पडले का? बाबांच्या पाया पड नाही हो, तिकडं आहे, इकडं आहे हो. हा, इथं आहे, पाया पड बाबांच्या.
नाही.
हा? हा, ती बाबा आहे.
ती बाबा आहेत सांगते, तिचे बाबा.
आणि त्यानंतर बायका जेवायला बसल्या होत्या सवासणी आणि मुलं एका साईडला त्यांचा लुडोचा गेम चालू होता तो खेळत होते. इथे बसल्या होत्या सगळ्या सवासणी जेवणासाठी. आणि माझ्या ज्या वहिनी आहेत दोन तीन चार सगळ्याच होत्या तिथे अवेलेबल, त्या सगळ्या जेवायला वाढत होत्या. आणि चिऊचं बघा काय चालू होतं, वहिनी पाया पडत होत्या सगळ्या बायकांच्या, म्हणून तिला पण तेच करायचं होतं. जसं मम्मी करत होती तिची ते सेम ती कॉपी करत होती. आणि सगळ्या बायकांच्या पाया पडून झाल्यानंतर तिने तिथेच मांडी घातली आणि तिथेच खायला बसली, कारण तिला कुरडई खायची होती. म्हणून ती बघा आता पाया पडून झालं आणि तिथेच येऊन बसली मांडी घालून कुरडई खायला. ते भरपूर जागा आणि मोकळेपणा असल्यामुळे असं कोणताही कार्यक्रम असेल तर अत्यंत भारी वाटतं, मस्त वाटतं, कारण भरपूर जागा असते, सगळं मोकळं असतं करण्यासाठी, असं काही अडचण होत नाही कुठल्या गोष्टीची. त्यामुळे सवासणींचा कार्यक्रम अत्यंत भारी पार पडला. त्यानंतर आम्ही सगळे जेवलो आणि आपल्या आपल्या घरी जाऊन झोपलो. आणि आजचा हा छोटासा व्लॉग मी इथेच संपवते. जर तुम्ही आजचा हा व्लॉग बघितला असेल, आमचं गावाकडच्या गोष्टी तुम्हाला आवडल्या असतील, काहीही आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जर अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करा, कारण त्यामुळे माझा छोटासा चॅनल लवकर ग्रो होईल.
ए, इकडे बघा समजाने, स्माइल प्लीज.
फोटो नाही काढायचा आपल्याला.
आपल्याला व्हिडिओ काढायचा पण इकडे तर बघू दे की. तुझी मम्मी दाव पहिल्यांदा, इकडे ये. तुझी मम्मी दाव पहिल्यांदा.
दाखवली. अंधार आहे. कोण?